काय म्हणतो, 10 जण वर येत राहतात, मग एक जण आल्यावर त्याच्या माग ते मी दोघांना सांगितलं, तुम्ही खालीच उभे राहा, येऊ नका वर.
नाही नाही, गेला ना रुपेश.
ए यांचा नजर बस. हॅलो बोल दादा, अलाउन्स करते ना पटकन लावा बाकी.
तमिळ रॉकर्स, कृपया आपणास विनंती आहे, इतरही मंडळे प्रतीक्षेत आहेत, कृपया गर्दी वाढलेली आहे, कृपया आपणास विनंती आहे लवकरात लवकर थर रचण्यास सुरुवात करायची आहे. इतरही मंडळे प्रतीक्षात आहेत.
चला निघतो मी.
शिवसाई मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सव 2023 सलग 19 वर्ष सानपाड्यामध्ये कृष्ण जन्मोत्सव व दहीहंडी उत्सव साजरा करणारे असं हे शिवसाई मित्रमंडळ व त्यांना प्रत्येक वर्षी अनेक मंडळे जे पहिल्या वर्षापासून सुरुवात आहे ते 20व्या वर्षापर्यंत येत आहे. त्यातीलच एक संघर्ष गोविंदा पथक तमिळ रॉकर्स, आता त्यांची दोघांची इथे उपस्थिती आहे. शिवसाई मित्रमंडळातर्फे त्यांचे मनपूर्वक स्वागत. तमिळ रॉकर्स थर रचण्यास सुरुवात झालेली आहे. फार वेगळा असा प्रकार करणार आहेत तमिळ रॉकर्स. 5 थर लावून स्टेजकडे चालत येणार आहे व त्यानंतर 6 थराची सलामी देणार आहे तमिळ रॉकर्स गोविंदा पथक. शिवसाई मित्र मंडळाच्या या धर्तीवरती प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन प्रकार घेऊन येणारे हे तमिळ रॉकर्स गोविंदा पथक यंदाही एक नवीन प्रकार घेऊन आलेले आहे. फार छान. गोविंदा पथक 5 थर लावून चालायला सुरुवात झालेली आहे. फार छान, फार छान, फारच सुंदर, मनमोहक. हळू
मैं भी बोलू उरी पूरा मतलब क्या?
यांना उरीपुरा.
बराबर ना?
सुंदर सुंदर, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. फार वेगळा प्रकार केलेला आहे त्यांनी. स्टेज पर्यंत चालत आलेलं आहे व चक्री सलामी देत आहे आता. Tamil Rockers यांना मंडळाचे उपाध्यक्ष रईसभाई खान यांच्यातर्फे 500 रुपयाचे पारितोषिक देण्यात येणार आहे. यानंतर ते 6 ताराची सलामी देणार आहे. मंडळाचे सचिव गणेश पावगे यांच्याकडूनही त्यांना.
लाजायचं नाही भावा, नाचायचं.
डोईवर बोजा म्हणजे मरकट चोरा, राजाच्या वाट नको जाऊ चोरा. अरे जन्माला घातलं उघड्यावर टाकलं, राजाला मिळतोय निवारा, या राजाला मिळतोय निवारा. हे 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 निळू भाऊ निळू भाऊ हो बाजूला, चल जा हो बाजूला, फुटाची गोळी नजर देईन तुला. अरे हट अरे हट, नाही जमणार तुला जमणार.